परफेक्ट कुरकुरीत आणि तेलात न फुटणारा sabudana vada बनवण्यासाठी सगळ्यात पहिले sabudana कसा भिजवायचा ते बघूयात. तर पाव किलो sabudana मी हाताने चोळून चोळून दोन तीन पाण्यात धुवून घेतलेला आहे. आता ह्यात पाणी किती घालायचं तर हे बघा, sabudana पूर्णपणे बुडवून त्याच्यावर एवढं पाणी राहिलं पाहिजे, साधारण अर्धा इंच पाणी, म्हणजे मग sabudana व्यवस्थित भिजला जातो. आता ह्यावर झाकण ठेवून रात्रभर किंवा किमान सात ते आठ तास तरी भिजायला ठेवूयात. सकाळी तुम्ही बघू शकता sabudana भरपूर फुललेला आहे. आपण घातलेलं सगळं पाणी साबुदाणाने शोषून घेतलेलं आहे, कुठेही जास्त पाणी राहिलं नाही. sabudana छान मोत्यासारखा सुटसुटीत आणि मऊसूत झाला आहे. हाताने असा दाबून बघितला तर पटकन मॅश झाला पाहिजे. भिजवलेला sabudana मोजून घेतला की प्रमाण चुकत नाही. तर हे बघा, भिजवलेला sabudana दोन वाटी झालेला आहे. तर त्यासाठी अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी म्हणजे पाऊण वाटी उकडून थंड करून बारीक केलेला बटाटा घालते. बटाटा ओव्हरकुक करायचा नाही आणि खूप गरम गरम बटाटा सुद्धा यात घालायचा नाही. परफेक्ट sabudana vada बनवण्यासाठी बटाटा डायरेक्ट पाण्यात न घालता हे बघा असे त्याचे तुकडे करून पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर बटाटा कुकरच्या डब्यात ठेवून त्यात मीठ पाणी न घालताच कुकरमध्ये स्टँडवर हा डबा ठेवायचा, म्हणजे आपण नेहमी वरण भाताचा कुकर लावतो तसाच. आता कुकरचं झाकण लावून शिजवून घ्यायचं. एकतर कुकरला दोन तीन शिट्ट्या आणू शकता किंवा मी काय करते, कुकरला शिट्टी लागताच गॅस पूर्णपणे कमी करून पंधरा मिनिटं मंद गॅसवर शिजवलं. पाणी न घालता बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे, अजिबात ओव्हरकुक झालेला नाही. पाणी नाही घातलं तरी पण वाफेवरचं थोडंफार पाणी जातं, त्यामुळे बटाटे चाळणीत ओतून संपूर्णपणे थंड करून घ्यायचे. त्यानंतरच sabudana vada किंवा खिचडीसाठी वापरायचा. असा पूर्णपणे थंड करून सोलून बटाटा हातानेच कुस्करून घेतला की वडा फार चिकट होत नाही. बटाटा किसून घेतला तरी सुद्धा चिकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो हातानेच बारीक करावा. आता ह्यात अर्धी वाटी खमंग भाजलेला शेंगदाण्याचं जाडसर कूट घालूयात. त्यानंतर यात घालूयात चार पाच हिरव्या मिरच्यांची पेस्ट. मिरचीचे तुकडे न घालता मिक्सरला पाणी न घालता असं जाडसर वाटलं की छान मिळून येतं, किंवा मिरची खलबत्त्यात कुटून घातली तरी चालेल. आता ह्यात घालूया अर्धा ते एक चमचा पिठी साखर. मी थोडीशी साखर मिक्सरला नेहमी फिरवून ठेवते, अशी कधी कधी कामी येते. चवीनुसार उपवासाला जे मीठ चालतं ते घालूया. चार पाच कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घातलेली आहेत. थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा लिंबाचा रस घालते. थोडंसं आंबट आवडत असेल तर एक लिंबाचा रस घातला तरी चालेल. अर्धा चमचा कच्चे जिरे आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते.
ही फक्त मिरची पावडर आहे, ह्याने रंग आणि चव पण छान येते. मिरची पावडर घालणं ऑप्शनल आहे, त्याच्याऐवजी पाच सहा सुक्या मिरच्या तव्यावर थोड्याशा गरम करून मिक्सरला फिरवून ते वापरू शकतो किंवा नाही पण घातलं तरी चालेल. आता हे सगळं मिक्स करताना हाताने असं दाबून दाबून मिक्स करायचं, म्हणजे ह्यातील sabudana थोडाफार फुटला गेला पाहिजे. पाणी अजिबात घालायचं नाही. असंच तीन चार मिनिटं तरी चांगलं मळून घ्यायचं. ह्यात घातलेली कोथिंबीर, कढीपत्ता, जिरं उपवासाला कोणाकडे चालत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण चालत असेल तर जरूर घाला, चव छान येते. ह्यात बटाटा जर खूप गरम किंवा जास्त शिजलेला घातला असता तर हे खूप जास्त चिकट झालं असतं. बटाटा सुद्धा खूप जास्त वापरायचा नाही, जेवढं सांगितलंय तेवढ्या प्रमाणातच घाला. आता हे बघा, असं एकजीव झाल्यानंतर असं थोडंसं दाबून ठेवायचं आणि फक्त दहा मिनिटं झाकण देऊन बाजूला ठेवूयात. दहा मिनिटांनंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर असा गोळा घेऊन हाताने पुन्हा दाबून दाबून घ्यायचं. त्यानंतर वडा करायचा. वडा खूप जास्त जाड थापायचा नाही, थोडासा चपटाच करायचा, म्हणजे मग लवकर तळले जातात. त्यानंतर सगळीकडून व्यवस्थित प्लेन करून घ्यायचा. sabudana छान मऊ भिजवला आणि व्यवस्थित मळून घेतलं की बाइंडिंग छान येतं. आणि खूप जास्त क्रिस्पी वडे हवे असतील तर अजून चपटे केले तरी चालतील. हे बघा, सगळे वडे थापून झाले आहेत, कुठेही क्रॅक्स नाहीयेत किंवा वडा खूप जास्त ओलसर पण नाहीये. वडे थापताना वाटलं तर मध्ये हात धुवून घ्यायचे, म्हणजे प्लेन वडे थापता येतील. sabudana vada तळताना तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच त्यात वडे सोडायचे. खूप जास्त वडे एका वेळेस घालायचे नाहीत, जेवढे बसतील तेवढेच घालायचे. वडे तेलात सोडल्यानंतर असे भरपूर बुडबुडे येतात, त्यामुळे त्यातील बुडबुडे थोडेसे कमी झाले की मगच वडे पलटी करायचे. म्हणजे साधारण एक दीड मिनिटानंतर थोडेसे कडक जाणवू लागले की त्यानंतरच झाऱ्या लावायचा. लगेच पलटी करायचा प्रयत्न केला तर ते चिकटू शकतात. वडे तेलात एकमेकांना चिकटले तरी त्यांना चमच्याने किंवा झाऱ्याने सोडवण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण पूर्णपणे तळल्यानंतर ते आपोआप वेगवेगळे होतात. अगदी मंद गॅसवर sabudana vada तळला तर ते जास्त तेलकट होतात, त्यामुळे गॅस नेहमी मीडियम टू हाय असावा. sabudana वड्यात sabudana, बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट ह्याचं प्रमाण योग्य असेल तर वडा शक्यतो चुकतच नाही. बाकीचं साहित्य आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकतो. sabudana वड्यासाठीचं सर्व साहित्याचं योग्य प्रमाण तसेच sabudana खिचडीचे वेगवेगळ्या चवीचे चार प्रकार मी एकाच व्हिडिओत दाखवलेले आहेत. बघितलं नसेल तर व्हिडिओच्या शेवटी तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतच आहे, नक्की चेक करा.
साधारण चार ते साडेचार मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवर वडे तळल्यानंतर तुम्ही बघू शकता कुठेही एकही sabudana बाहेर निघाला नाही किंवा वडा तेलात फुटला नाही. जसा वडा तेलात सोडला होता तसाच्या तसा आहे. असा सगळीकडून छान एकसारखा कलर आला की वडे काढून घ्यायचे. ह्याच्यापेक्षा कमी तळले तर वडे नरम होतील आणि ह्याच्यापेक्षा जास्त वेळ तेलात ठेवले तर कदाचित वडे तेलात फुटतील. त्यामुळे योग्य वेळातच वडे बाहेर काढायचे. व्यवस्थित निथळून घ्यायचे. वडे चपटेच बनवलेले तरी पण मस्त फुगलेले आहेत आणि छान कुरकुरीत झालेले आहेत. सगळे वडे तळून झाल्यानंतर तेल बघू शकता खूप जास्त आटलेलं नाहीये. ह्या पद्धतीने केलेले वडे फार तेलकट होत नाहीत. पाव किलो साबुदाण्यात मीडियम साईजचे साधारण बावीस ते तेवीस वडे तयार झाले आहेत. तर मी सांगितलेल्या टिप्स वापरून असेच्या असे हे साबुदाणे वडे एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्ही नेहमी बघू शकाल. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.